आपल्या सगळ्यांचे लाडके म्हणजे अजय दादा गायक.
जत्रेमध्ये आल्यापासून मला आल्यापासून फोटो काढून.
ब्लैंकेट पण मस्त है. का प्राइस है ब्लैंकेट की? और वो वाला ब्लैक रेड कलर का ये 400 का है क्या? जोड़ी है क्या? ये कितने की है ये छोटी वाली?
बहुत मजबूत है भाई.
भाई, बैट भी बहुत मजबूत है. 180 का बैट है वो. याची प्राइस क्या है ब्लैक वाले की? और ये कितने का है? इसका प्राइस कितने का है दादा? काय प्राइस है याची? एकाची 500 रुपये का? ये 950 में दो.
वो 750 में दो.
750 में दो. तर मित्रांनो, बेल्ट बघा तुम्ही, वॉच बेल्ट आहे हा. इथे वॉच आहे. तर असा बेल्ट तुम्ही बघितलाय का? नक्की सांगा मला. भारतातील सर्वात उंच गगनचुंबी आकाशपाळणा, खूपच मोठा आकाशपाळणा. 350 प्राइस आहे. याची पण 350 प्राइस आहे. वर्जनचा आहे आणि सर्वात मोठी जत्रा आहे ठाणे जिल्ह्यातली. सो हे गाईज, व्हॉट्सअप, बाकी कसं काय मंडळी? सब ठीक आहे ना? I hope सब ठीक होगा. ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी जत्रा म्हणजे म्हसे जत्रा आहे मित्रांनो. खूपच सर्वात मोठी जत्रा असते. ह्या व्लॉगमध्ये मित्रांनो, म्हसे जत्रा पूर्ण कव्हर करणार आहे मी. एंडपर्यंत व्लॉग नक्की बघा मित्रांनो. आणि जो कोणी बदलापूरच्या बाहेर असेल किंवा ज्याला म्हसे जत्रा यायचं असेल तर त्याच्यासाठी इझी वे म्हणजे बस स्टॉप आहे आपल्या बदलापूरचा. बदलापूरपासून म्हसा जत्रा म्हणजे बदलापूरपासून म्हसा हा 30 किलोमीटर अंतरावरती आहे. बस सेवासुद्धा अवेलेबल असतात. तुम्ही बसने म्हशाला येऊ शकता. आणि मित्रांनो, म्हसे जत्रा कशी असते आणि म्हसे जत्रेमध्ये काय काय असतो आणि किती स्वस्त दरात असतो पूर्ण दाखवायचा प्रयत्न करेन मी. तर व्लॉगला एंड बनवतो नक्की बघा मित्रांनो. खूपच धमाल मस्ती आणि खूपच एन्जॉय होणार आहे या व्लॉगमध्ये. टाइमपास न करता मी डायरेक्ट व्हिडिओला स्टार्ट करतो आणि डायरेक्ट तुम्हाला घेऊन जातो म्हसे जत्रेमध्ये. चलो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, फायनली म्हशाला आम्ही आलेलो आहोत. इथून स्टार्ट होतो म्हसा. पूर्ण बघा, एकदम लांबपर्यंत म्हसा आहे. तर मी आहे, माझा मित्र आहे. तर चला मित्रांनो, जातो. हे बघा, इथे नंदी तुम्हाला बघायला भेटेल. नंदींच्या मूर्त्या आहेत इथं खूपच सुंदर अशा. तर त्यांच्या बाजूला बघा, मथुर आहे 1001 वाला आणि आपला सर्जा बैल. हे जे स्टाईल माझ्यासोबत आहे, हे स्टाईल कसं वाटतं? हे स्टाईल?
मस्त वाटतं. जरा बॅटी बिटी बघतो जरा आपल्याला.
<laughs> हे बघा, स्टंप सुद्धा लागलेली इथे. दादा, काय प्राइस आहे बॅटची आहे का?
बड़ी वाली 300 की है.
300 की क्या? और ये छोटी वाली ये कितने की है ये छोटी वाली? कितने? 180.
बहुत मजबूत है भाई.
भाई, बैट भी बहुत मजबूत है. 180 का बैट है वो, देख सकते हो आप. बैट देखो कितना मस्त है. छोटे बच्चों के लिए 180 का बैट है ये. और ये स्टंप कितने का है? 200 रुपये का आपको स्टंप मिल जाएगा.
भाई, ये स्टंप बहुत मजबूत है और जाड़ा है.
खतरनाक, खतरनाक. नक्की या म्हसा जत्रेला आणि एन्जॉय घ्या. स्टार्टिंगचा बॅटिंगचा मार्केट लागलेला आहे. तर नक्कीच मित्रांनो, ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी जत्रा म्हणजे म्हसे जत्रा आणि खूप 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 म्हणजे खूपच जास्त मोठी आहे जत्रा, बघू शकता तुम्ही. तर हे बघा, इथे पाट आहे, तुम्हाला पाट भेटतील. त्याच्यानंतर इथं यो बॅटीचा सेक्शन मित्रांनो खूपच मोठा आहे. तिथून पार लागलेला आहे, पार पुढपर्यंत आहे. ब्लँकेट इथं.
ब्लैंकेट है.
वही बरोबर.
ब्लँकेट पण मस्त आहे. दादा, काय प्राइस आहे ब्लँकेटची?
ये?
हा.
ये है 800 रुपये जोड़ी.
800 रुपये में दो है भाई.
800. और वो वाला ब्लैक रेड कलर का, ये वाला ब्लँकेट?
ये 400 रुपये.
एवढी मुलायम नाही पण.
ये 400 का है क्या? जोड़ी है क्या? 400 का एक आपको मिलेगा. हे बघा ब्लँकेट इथं, तर नक्कीच ब्लँकेट पण लागलेले आहेत, बघू शकतो तुम्ही. बदलापूरपासून मित्रांनो 34 किलोमीटर म्हशी जत्रा आहे आणि सर्वात मोठी जत्रा आहे ठाणे जिल्ह्यातली. तर नक्की आजचा सेकंड दिवस आहे म्हणून गर्दी थोडी कमी आहे, बघू शकतो तुम्ही.
सेकंड दिवस असल्या कारणाने
ही गर्दी थोडी कमी आहे, नाहीतर मला उभा राहायला सुद्धा जागा भेटणार नाही, एवढी गर्दी, अफाट गर्दी होते इथे. तर सेकंड दिवस आहे अजून आताशी स्टार्ट झाले मित्रांनो, एक दिवस झाला फक्त. तर नक्कीच पूर्ण व्हिजिट करीन, जेवढा करता येईल तेवढा व्हिजिट करीन. नक्की ब्लॉगला एंडपर्यंत बघा आणि चॅनलवरती कोणी नवीन असेल तर पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मग पुढची अपडेट तुम्हाला पुढे देतो. चला, याची प्राइस काय ते ब्लॅकवाल्याची दादा?
<clears throat> ये वाला ये भैया 1650 का।
हा 1650, इतना महंगा
पांडा है ना,
पांडा एक 1650. और ये कितने का है? इसका प्राइस कितने का है इसका?
ये 1150 रुपये का।
1150 रुपया. तो देख सकते हो आपको यहाँ पे. तो अगर आप आओगे तो चचे के पास ज़रूर आना.
हाँ जी, हाँ जी, बिल्कुल, हाँ बिल्कुल कम करके लगाएंगे, आप लोग आए।
कुछ कम होएगा कि नहीं प्राइस? चाचा कम करके भी लगाएंगे तो ज़रूर आपको कुछ लेना रहेगा तो यहाँ पे से आप ले सकते हो.
बिल्कुल बिल्कुल।
Thank you चाचा.
आपको यहाँ पे तकिया भी मिलेगा. मतलब ये जत्रा ऐसा है ना, यहाँ पे कोई चीज नहीं मिलता ऐसा है ही नहीं, मतलब सब चीज मिलता है इधर.
है ही नहीं, सब मिलेगा. ये तकिया का प्राइस कितना रहेगा
ये तकिया क्या प्राइस क्या है दादा?
चाचा?
1000 क्या?
100 रुपये दोन्यांचं. आईला भारी आहे, 100 रुपयामध्ये तो.
दोन तकिया घेतलेले आहेत आपण.
आणि
ह्याच्या आतमध्ये कुठला आहे काय म्हणजे?
हा कपास असतो की आपला
कापूस असतो का आतमध्ये?
हा का?
तो कपास
आणि एका याची 100 रुपये प्राइस आहे, मस्तच प्राइस आहे.
पण मस्त आहे 100 रुपये.
दादा काय प्राइस आहे याची? हा एकाची 500 रुपये का? मस्त आहे. तर 500 रुपये प्राइस आहे याची, बघतो तुम्ही. तर नक्कीच यायचं असेल तर इथं व्हिजिट करा एकदा तुम्ही. दादा कसं आहे देता हो? काय प्राइस आहे यांची?
जाड पाहिजे का पातळ बघायला?
हे जाडवाले का पातळवाले आहेत?
पातळ आहे.
काय प्राइस आहे पातळची?
हे 450.
450 रुपये का? आणि हे जाड आहेत का?
हा हे जाड आहे. हा तुमच्या पैसे
यो हा जाड आहे, हा जाड आहे. यांची किती?
500.
म्हणजे जे जाडवाले त्यांची 500 रुपये प्राइस आहे आणि जे हलके त्यांची 450 रुपये प्राइस आहे.
450.
फक्त 50चा फरक, 50-100चा फरक आहे. हे बघा मित्रांनो, तर तुम्ही इथं हे घेऊ शकता.
मित्रांनो आपण बघू शकतो या जत्रेमध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही ती भेटत नाही. आपण बघू शकतो इथं चकल्यांपासून तर टिकल्यांपर्यंत सगळ्या गोष्टी इथं बघायला भेटतात. तर तुम्हाला फुलदाणी पाहिजे, घरात शो करायचं आहे, फुलदाणी घ्या,
तर इथं फुलदाणी आहे, इथं या आणि फुलदाणी घ्या. दादा काय प्राइस?
फुलदाणी घ्या.
दादा आपण प्राइस पण विचारू. या बघा याची प्राइस विचारू आपण. खूप सुंदर आहे. याची प्राइस काय आहे? 150 रुपयाला प्राइस आहे याची आणि खूपच सुंदर अशी प्राइस आहे याची पण, आणि याची पण 150 रुपये प्राइस आहे. तर मित्र जत्रा आता स्टार्ट झाले म्हणून गर्दी कमी आहे, नाहीतर चालायला सुद्धा जागा नसते या रस्त्यावरती.
तर मित्रांनो, बघू शकता इकडे 300 रुपये इंचावर तुम्ही खूपच सुंदर महेश चव्हाण पण फेल असे टॅटू तुम्ही इकडे काढू शकता.
टॅटू काढू शकतो.
अभी तक बना नहीं, बनने के बाद में देखना पूरा उसका.
प्लेट्स तुम्हाला इथे भेटतील. लग्नासाठी आहेर देण्यासाठी तुम्हाला इथे आपण आपल्याला कार्ड लागतात. हे बघा, इथे आहेत आयर पॉकेट म्हणून आपण बोलतो, लग्नासाठी आयर पॉकेट लागतो, ते पण इथे तुम्हाला भेटेल. हे बघा, हे कितीला आहे? काय प्राईस आहे याची?
80 रुपये.
80 रुपये. हे बघा, मस्त पैकी 80 रुपयाला आहे. आणि हे जे स्टाईल इकडे गेलेलं आहे, भाईने बंदूक कोणता AKM ना मोठा फटका मारलेला आहे भाईनी. काय बोलायचं आहे, दे भाई, मी चालवतो बघू. वरती चालू ना आवाज आहे?
माझे नको बोलू.
नाही, तुझ्या नाही रे. आणि भाई बघू शकता तुम्ही, आपण
नहीं, मैं करने वाला था तुम चला दिया.
बंदूक चालवतो बघू. ओ भाई साहब, ओ देखो, खतरनाक रे. बंदूक लोड हो चुके हैं अभी देखो.
बापा.
ओ my God, खतरनाक. चलो, 100 रुपये में, 100 रुपये में भाई अपने को दे रहे हैं. पाळणे लागलेले समोरच. हे बघा, बघू शकता तुम्ही पाळणे. तर चला तिकडे जाऊ. दादा, प्राइस क्या है त्यावर जॅकेटची?
अलग अलग प्राइस भाऊ.
एल साइज में कितना प्राइस है ये जो है वो?
ये वाला 550.
हाँ, बीच वाला, हाँ. 550 क्या? 550 प्राइस आहे. आणि इथे आहेत ते
650 है, 700 है, 550 है. सगळा भाव अलग अलग रे भाऊ.
तर सबका भाव अलग अलग है दोस्तों, 550, 600 ऐसा भाव आहे. आपला दुसरा दिवस आहे जत्रेतला आणि गर्दी बघा खाली आहे इथे. तर मित्रांनो, उद्यापासून जी गर्दी इथे होणार आहे ना, अफलातून गर्दी असणार आहे. ह्यो रस्ता जो मोकळा दिसतो ना, तो मोकळा दिसणार पण नाही, चालायला सुद्धा जागा नसणार आहे. तर नशीब आम्ही लवकरच दुसऱ्या दिवशी आलेलो आहे आणि जागा आहे आपल्याला जायला. आणि तुम्हाला इथे स्टॉप स्टॉपवरती पोलिसांच्या व्हॅन दिसतीलच. सुरक्षा पण कडक बंदोबस्त सुद्धा आहे पोलिसांचा. आणि इथे मोबाईलचे आयटम, ट्रायपॉड सुद्धा भेटतील तुम्हाला. हे बघा, ट्रायपॉड्स लागलेले आहेत. दादा, काय प्राइस आहे यांची? 350 प्राइस आहे याची. आणि हा बेल्ट बघा, थोडा युनिक दिसतो. दादा, याची काय प्राइस आहे या बेल्टची? 100-150 रुपये. आणि त्या वॉच सुद्धा दिलेला आहे, एकदम असा युनिक दिसतो जरा बघायला.
घड्याळ वॉच डायरेक्ट.
<laughs> असा बेल्ट तुम्ही कधी बघितलाय का?
बेल्ट मी आज पहिल्यांदा बघितलेला आहे.
तर मित्रांनो, बेल्ट बघा तुम्ही, वॉच बेल्ट आहे हा. इथे वॉच आहे. तर असा बेल्ट तुम्ही कधी कधी तुम्ही बघितलाय का? नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि मग कसा वाटतो बेल्ट?
मस्त, एक नंबर वॉच.
हे बघा, बेल्ट बघा, मस्त बेल्ट वाटतो. 150 रुपयाला आहे फक्त, येऊन घेऊ शकता तुम्ही. इथे कप लागले आहेत खूपच सुंदर ब्लॅक कलरचे कप. आणि इथे प्राइस आहे 6 पीसचे 100 रुपये आहेत. हे बघा, काय प्राइस आहे?
1250 क्या ये?
दो है, ये 950 में दो है.
ये 950 में दो.
वो 750 में दो है.
750 में दो. अच्छा, तो 750ला दोन अशा प्राईस आहे तिथं, बघू शकता तुम्ही. आणि प्राईस पण चांगले आहेत आणि गोधड्या पण खूपच सुंदर आहेत.
तू इंग्लिश
महाकसम, ये कौन सा टून था भाई? भाई, ये टून कौन सा था? ये वंस मोर हो जाए, वंस मोर, एक बार वंस मोर भाई, एक वंस मोर. <laughs> ये अलग ही टून था भाई. आणि हे बघा किती सुंदर दिसतो. हे बघा किती सुंदर दिसतोय बघा मित्रांनो. लाइटिंग वगैरे सोडलेली आहे. मलिंगेश्वर देवस्थान ट्रस्ट म्हसा म्हसोबाची यात्रा. हा इथून रस्ता आहे मंदिरात जाण्यासाठी, बघू शकता तुम्ही. आणि समोरच पाळणा बघा किती मोठा आकाश पाळणा आहे. आणि या साईडला सुद्धा पाळणे आहेत खूपच मोठे, हे बघा. आणि ही जत्रा बघा खूपच मोठी भरलेली आहे. तर मित्रांनो, नावांच्या किचन पासून तर किचनच्या भांड्यापासून तुम्हाला सर्व काही इथे भेटेल, बघू शकता तुम्ही. कानातले झुमके 60 रुपये फक्त मित्रांनो, फक्त 60 रुपये. हे बघा एकदम स्वस्त दरात.
बाबा बाबा बाबा, कसलं कानातलं डायमंडचं झुमक चमकत्यात.
सर्वात मोठा आकाश पाळणा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता भारतातील सर्वात उंच गगनचुंबी आकाश पाळणा म्हणजे हा आहे. आणि खूपच मोठा आकाश पाळणा मित्रांनो. आणि माझ्यासोबत हे जे स्टाईल आहे, सो बघू शकता तुम्ही सर्वात मोठी जत्रा म्हशाची. आणि इथे एरोप्लेन सुद्धा आहेत. आणि आमचे दादा अजय गायकवाड वाटलं तुम्हाला भेटून आज. आणि दादा अजय गायकवाड सर सुद्धा आम्हाला भेटला, दादा मस्त वाटला. आणि तुमची आम्ही गाणी बघतो आणि अप्रतिम गाणी असं दादा, खूपच भारी वाटतो. काय सांगाल दोन शब्द?
तुम्हाला कसं वाटतं मी जत्रेमध्ये आलो?
आम्हाला तर खूप भारी वाटलं आज. आणि सगळ्यांचे लाडके म्हणजे अजय दादा गायकवाड, अजय दादा गायकवाड आपल्याला भेटलेले आहेत, बघू शकता. आणि खूपच भारी वाटलेलं त्यांना भेटून. आणि दादांचे गाणी सुद्धा आम्ही ऐकतो, खूप सुंदर असे गाणी असतात. तर नक्कीच खूप भारी वाटलं आज. दादांना बोलतो दादा धन्यवाद दादा.
जत्रेमध्ये आल्यापासून मला आल्यापासून फोटोच काढून चाललोय, मला कुठं फिरायलाच भेटत नाही.
तर दादा नक्की दादाचा प्रेम खूप आहे आणि आम्ही नक्की नेहमी दादांना सपोर्ट करतो, तर तुम्ही सुद्धा सपोर्ट करा आणि अशीच साथ राहून द्या. नक्की दादा खूपच भारी वाटलं तुम्हाला भेटून दादा. कोयता बघूया तुम्ही किती मोठा आहे हो. कितीला दादा?
रप्पा रप्पा काट.
रप्पा रप्पा पुष्पा. आणि कोयता बघा किती मोठा आहे हा. खूपच साऊथ इंडियनची आठवण आली मला.
साऊथ इंडियन पुष्पा रप्पा रप्पा.
रप्पा रप्पा काटून.
ए खतरनाक आहे रे.
कितीला कितीला बोला?
कितीला आहे भाई हो?
350 रुपये का?
अरे भारी आहे रे.
350 रुपयाला कोयता आहे हा. बघा किती मोठा आहे, खतरनाक. रप्पा रप्पा.
सतूर पण आहे, सतूर
सतूर पण आहे, बाबू दाढी, बाबू दाढी सतूर एकदम भारी आहे.
बाबू आणि सतूर.
धर्मवीर आनंद दिघे साहेब मार्केट पण लागलेला आहे. तर जीन्स मार्केटमध्ये आलेलो आहे. थोडा सन्नाटा आहे, पण बघूया जीन्सची प्राइस किती आहे ती. हे बघा, वरती जीन्स लागलेले आहेत. तर हे बॅगी नाही,
300 रुपये जीन्स आहे, 300 रुपये
जीन्स इथं लिहिलेलं आहे 300 रुपये, 300 रुपीज ओनली.
लेडीजच्या पण आहेत.
या 300 का आता कुठली पण एक. तर 300ला जीन्स आहे इथे. शर्टाची काय प्राइस आहे? 100 रुपये. ओ my God, 100 रुपयाची, 100 रुपये प्राईस लागलेली आहे. तर 100 रुपये शर्टाची प्राईस आहे.
शर्ट पण मस्त आहे रे, कपडा पण भारी आहे, कपडा पण भारी आहे.
हां, कसा वाटतो कपडा? आहे ठीक आहे. 100मध्ये आणि तुला काय पाहिजे? कुठला कपडा पाहिजे 100मध्ये? 100मध्ये काय पाहिजे तुम्हाला? चोर बाजार फेल आहे इथं. नक्की या.
50 रुपया. डबल बुलेट मारुति कार यामा बुलेट गाड़ी चलेगा, लड़की करेगा मुकाबला.
बाबा हे थांब. तर मित्रांनो इथं शूज बघा, लेडीज शूज आहेत, मस्त शूज. हे लेडीज आहेत ना आता? काय प्राइस आहे यांची? 450. हे बघा, मस्त शूज आहेत. शूज बघा किती भारी आहे ते लेडीजसाठी.
ये शू कितने व्हाइट प्लेन?
आणि हे बघा शूज मस्त आहेत आणि फक्त 250 रुपये प्राइस आहे याची. आणि मित्रांनो इथे बॅग सुद्धा आहेत लेडीजसाठी. हे बघा, यांची प्राइस बघूया काय आपण इथे. आणि इथलं हाच रेट आहे, मुंबई सेल रेट 250 रुपये. हे बघा, 250 रुपीज प्राइस आहे बॅगची. इथे बघू शकतो मी, 101 प्रकारचे बॅग तुम्हाला इथे बघायला भेटतील. मित्रांनो मी इथं आलो, टब बघा किती मोठे आहे टब, सर्वात मोठे. आणि हे पण भाई क्या प्राइस है इसका? ये वाला ब्लू कलर का 350 का है, वर्जिन का है, देख सकते हो आप. आणि हा ये बड़ा वाला वो भी 350 हो गया क्या? अच्छा, हे पण 350ला आहे, बघू शकता तुम्ही. आणि स्टूल पण किती भारी आहेत बघा तुम्ही. हे बघा किती सुंदर आहे. यांची काय प्राइस आहे? सब 350. अच्छा, इनका सब मतलब जो इधर के है उनके 350 प्राइस है. <laughs> 350 प्राइस आहे. याची पण 350 प्राइस आहे. वर्जनचा आहे, हे पण 350. तर नक्कीच या, व्हिजिट करा इकडं. आणि इथं बसायला टेबल आहे, हे पण आहेत. हे कितीला आहे पाठीमागचा? 550. तर नक्कीच मित्रांनो, ब्लॉगला इथेच एंड करतो. कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.